हरभरे गेले ते जंगलामध्ये. पाऊस चालला, थुडथुड पाणी पाणी चालू होता आणि त्यांनी सरपण वगैरे गोळा केलं. सुदामदेव झाडावर त्याला भूक लागली आणि तो चणे खायला लागला. कडम कडम आवाज यायला चण्याचा. देव म्हणतो, काय काय आवाज येतो म्हणे असं. अरे म्हणे थंडी वाजली म्हणे, दात वाजते कडकड म्हणे. काय म्हणे खोटं बोलतो? नाही ना म्हणे, मला थंडी वाजली म्हणे. पण देवासंग खोटं बोलला तू का? गुरु माऊलीने त्याला प्रसाद दिला, तो सर्वांना वाटून द्यायला पाहिजे होता, एकट्याने खायला नाही पाहिजे होता. त्या प्रसादामुळे सुद्धा मला दारिद्र्य प्राप्त झालं. पण दारिद्र्य प्राप्त झाल्यानंतर सुदामाने भक्ती सोडली नाही. सुदामासारखी भक्ती कोणी केली नाही, हनुमंतरायासारखी कोणी भक्ती केली नाही. मग आले ते गुरुजी माऊलीने सांगितलं, आणले का बरं लाकडं ठेवा. बरं म्हणे, चांगलं काम केलं म्हणे. माझा एक मुलगा आहे म्हणे, तो समुद्रात गेला म्हणे आणि त्याला घेऊन ये तेवढा म्हणे. भगवंताला काय शक्य नाही. ताबडतोब गेले, ते मुलगा आणला, त्यांना आशीर्वाद दिला गुरुनं. म्हणून गुरुचा आशीर्वाद घेतल्याशिवाय त्याला प्राप्त होत नाही. पहिले ऋषीमुनीकडून 12-12 वर्ष अभ्यास करावा लागत होता, 12 वर्ष शिकावं लागत होतं, तेव्हा त्याला ज्ञान प्राप्त होते. आता महाराज शिकले 12 वर्ष, 4 वर्ष पकवा शिकले, कीर्तन शिकले, तेव्हा जगाला उपदेश केला. फुकट नाही मिळत कोणत्या गोष्टी, फुकटचा नव्हे परमार्थ, बदाचा भाजीपाला नव्हे. म्हणून गुरु करे काहीतरी सेवा केल्याशिवाय त्याला प्राप्त होत नाही. म्हणून भगवंताने सुद्धा गुरु केला, मग आपल्याला करू नये का? मलाला राहते राणीने मुलाला उपदेश केला, अरे बाळा म्हणे, या वैभवामध्ये, या राजसंपत्तीमध्ये का म्हणतो, अरे गुंतू गुंतून मरशील. मदालसा राजानं असा उपदेश केला, अरे म्हणे जाय बाळा, ज्या ठिकाणी म्हणे उदंड तिथे साधुसंतांचा मेळा असतो त्या ठिकाणी तुझं जाय आणि असा महात्मा पाय, कधी न बोलणारा, कधी न वितंडवाद करणारा, असा मौन धारण करणारा साधू, ज्ञानवान असा युक्तिवान साधू गुरु करतो. गेलं त्याचं मुलं आलं का आणि त्यांनी सांगितलं, साधूकडे गेला, त्यांनी सेवा केली पहिले, मग त्याला प्रसन्न झाले, त्याला बोध दिला. म्हणून बोध दिला मज सांगा ते मार्ग धावला नीट, भ्रांती हे समोर गेली दिसू लागले. आपली जर भ्रांतीने आपण भ्रांत झालोय, भ्रांती जर काढायची तर गुरुकडे जावं लागेल. भ्रांती हे हा देह नाशिवंत मळमूत्राचा बाधा, वरी चर्म गातलरी कर्मकीटाचा सांधा, रव रव दुर्गंधी रामगळ दिसा बांधा, स्मरी सया हरिहरा शरण जाई गोविंदा. म्हणून हा देह कसा आहे? नाशिवंत आहे. या देहाने देहाची प्राप्ती होती, या देहाने भगवंताची प्राप्ती होती. दिली इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडशी नारायण नाशे जीवपंत. तिळे तिळे पुण्य साचा पुढे, तरी हे भोवता जन्मी जोडे, नाम तुझे वाचेची यातुडे समागम घडे. जर आपण तिळे तिळे जर पुण्य साधन केलं तर फार मोठा जमाव साठा होतो. मग मदालक राशीनं असं सांगितलं मुलाला, या राजवैभवामध्ये याच्यामध्ये फसू नको, याच्या सुखामध्ये काय करशील तू, भोग भोगून काय विलास भोग करशील, पण तुझा देहाचा उद्धार होणार नाही. म्हणून मदालक रासाने सर्व मुलाला, नवऱ्याला, सर्वांना, सर्व सर्व तिच्या कुटुंबाला तिनं उद्धार केला. कशामुळे? तिनं बोध केला, वैराग्य प्राप्त झाला तिला. आणि 18 भार वनस्पती फळे फुली फुले फुले वनस्पती नृत्य आपो करणे बावे गंगावाती, ज्या घरी कुलस्त्रिया राजे रावीण संपत्ती, हे सुख सांडून या कासया योग शोभिती. अरे त्यांनी एवढं सुख वैराग्य सोड, एवढं ऐश्वर सोडून का केलं? भगवंताला आपल्या इंद्रिय, या इंद्रियाची आपल्याला किंमत कळत नाही, या देहाची किंमत कळत नाही, काहीतरी सैरा वैरा काहीतरी करत बसतो. आपल्या इंद्रियाची एक काय आहे, एक किडनी गेली तरी 2 लाख रुपये किडनी मिळत नाही, एक हात गेला तरी मिळत नाही, एक डोळा गेला तरी मिळत नाही. म्हणून भगवंताने आपल्याला पाय कशा करता दिला आहे? भगवंताने तीर्थयात्रा करण्याकरता दिला आहे, मंदिरात जाण्याकरता केलं आहे, आणि मुख कशा करता दिलं आहे? भगवंत नाम स्मरण करण्याकरता.